B7 News, चेहरा नव्या युगाचा.
मी मुकेश दौलत गांगुर्डे. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा मेन उद्देश असा आहे की एका गंभीर घटनेच्या बाबतीत अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ही सदर पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. प्रकार नाशिकमधील सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला आहे. सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये लोकांना न्यायाच्या अपेक्षा असतानाही त्या ठिकाणी आमच्या बाबतीत अन्याय घडलेला आहे. दिनांक 16/9/2025 रोजी एका शिक्षण संस्थेच्या विरोधामध्ये गेली 3 वर्षापासून लढत असताना त्याच संस्थेतला कर्मचारी शिक्षक विलास दिगंबर पगार आणि मी पोलीस स्टेशनला असताना तिथे आमची शाब्दिक बाचाबाची झाली आणि माझा त्यांनी मुद्दामून जातीवाचक शिवीगाळ करून मला अपमानित केले. त्या अनुषंगाने त्यांनी मला दमही दिला, जातीवरून मला शिवीगाळही केली. त्या स्वरूपाची तशी तक्रारही दाखल केलेली आहे. तक्रार दाखल करून 1 महिन्यानंतर गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी विलास दिगंबर पगारवर 1 महिन्यानंतर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतरही 1 महिना झाला, अद्याप तो आरोपीला अटक केलेली नाही. अटक करावी या मागणीसाठी वेळोवेळी माननीय पोलीस आयुक्त साहेबांना भेटलो, तसं निवेदन दिलं. DCP मॅडमलाही भेटलो, त्यांनाही तसं निवेदन दिलं, परंतु अद्याप पावेतो आरोपीला अटक नाही. गेली 2 महिन्यापासून मी या घटनेचा पाठपुरावा करत असताना मला न्याय भेटलेला नाही. मी अपेक्षा करतो की मला न्याय भेटावा, आरोपीला अटक व्हावी आणि आरोपी 2 महिन्यापासून का अटक नाही केली, त्याची चौकशी का नाही केली, चौकशी करण्यात यावी. चौकशी झाल्यानंतर बरेचसे खुलासे, बऱ्याचशा बाबी त्यातनं निष्पन्न होतील. ज्या अधिकाऱ्यांकडे या संबंधित ॲट्रॉसिटीच्या बाबतीत तपास होता, माननीय ACP Deshmukh साहेब यांची बदली का करण्यात आली? त्याच्यानंतर जे PSI होते उमप साहेब, त्यांनी तपासाला नकार का दिला? आणि आताचे ACP साहेब ज्यांच्याकडे तपास आहे सुरडकर सर यांनी तपासाला विलंब का लावला? ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मला हवी आहेत, मला न्याय हवे आहेत, अशी अपेक्षा मी आपल्यामार्फत करतो आणि ह्या अन्यायाला वाचा फोडावी, तुम्ही मला सहकार्य करावे, प्रशासनाने मला सहकार्य करावे, अशी अपेक्षा मी पोलीस यंत्रणेकडनं करतो, प्रशासकीय यंत्रणेकडनं करतो आणि तुमच्याकडनं करतो.